लाईट का नाही लावली?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. बघा सगळं कसं 1 ते 1.5 तासात त्यांनी परत होतं तसं केलं आहे. शेळ्या सुकल्यात बऱ्यापैकी, आता आत बांधायचं आहे त्यांना. बघा सुकल्यात सगळे पत्रे कसे उडाले होते, सगळं बांधले व्यवस्थित. आता वरती बांबू ठेवलेत आणि त्यांनी पूर्ण पॅक करून असं बांधले. वरती दगडं वगैरे पण ठेवले, जेणेकरून परत असं रात्रीची हवा सुटली तर उडावा नाही. पण बघा आज सगळं ओलं झाले आहे. आता आजच्या दिवस तरी यांना अशाच ह्याच्यात बसायला लागणार आहे, तर काय करू शकत नाही. सगळं अचानकच झालं, इतकं जोरात हवा सुटली आणि हवा नेमकी अशी खालून होती, तर ह्या साईडनी कसं मोकळं आहे ना हे, तर इथून अशी हवा सुटली तर सगळे पहिले ह्या साईडचे पत्रे वर उडाले होते. सगळं कसं व्यवस्थित केलं बघा, बांधले सगळे तारणी पत्रे, वरतून पण बांबू ठेवून बांधले. मम्मीला शेळ्या बांधायच्या आहेत आता आत, संध्याकाळ झाली आहे ना. कसं ह्या पावसाने त्रास दिलाय बघा. तुम्ही कमेंट करताय की गाव कोणतं आमचं. आम्ही राजगुरुनगर खेडमध्ये तिन्हेवाडीमध्ये सांडभोरवाडीमध्ये आमचं घर आहे, आम्ही तिथं राहतो. थोडं व्यवस्थित करते मम्मी.
अगं हे आतमध्ये टाकलं ना.
सगळ्या वायरी वगैरे खूप सगळं असं हे झालं होतं, सगळं व्यवस्थित केलं आहे, सगळीकडं व्यवस्थित परत बांधले, ह्या वायरी वगैरे बांधल्या.
होल्डर तुटलं होतं.
होल्डर बलाचं सगळं तुटलं होतं. बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित केलं, जसं पहिलं होतं तसं केलं. आणि आता वरतून बांबू टाकले, हे आधी नव्हते हे बांबू, त्याच्यामुळे ते उडालं, कारण सपोर्टच नव्हता, असं एकदम उघडं उघड्यासारखं होतं ना. आता वरतून बांबू टाकले.
नाही वरती होते बांबू ग, बांबू होते पण असे होते. आता त्याने असे बांधलेत बघ, आता नाही हलायचे.
आता असे बांधलेत बांबू आणि दगडं मोठे मोठे असे ठेवलेत वरती कडकडांनी, जेणेकरून हवा आली तर पत्रे हलायला नको. तर आमच्या शेळ्यांना आत बांधायचं आहे. कसे आमचे पिल्लं पाण्याने हे झाली पार. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.